हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना? आनंदी चला वैशाली मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी उठलेले आहे, फ्रेश मॉर्निंग झालेली आहे, आलेले आहे मी आता बाहेर आणि डोक्याला थोडीशी मेहंदी लावलेली आहे, पुढं पुढंच लावलेली आहे, तेवढंच पांढरी झालेली म्हणून. तर चला लोटून झाडून काढूया.
सर्वात प्रथम महिला वर्गांना, माझ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिवसाची सुरुवात झाली, लगेच मुलाने जाळ्या जळमाटे काढायला सुद्धा चालू केलं. मी लोटून फरशीसुद्धा पुसून घेतली सगळीकडची आणि लगेच मिस्टरांच्यासाठी माझ्यासाठी चहा, गवती चहा घालून ठेवला आणि डाळ पोळ्यासाठी उकडायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल, मीठ, जराशी हळद, म्हणजे मऊ व्हावी यासाठी थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. आणि लगेचच काय केलं, मी कणिकसुद्धा मळून घेतली पोळ्यासाठी. आज बटाट्याची भाजी पोळ्याबरोबर लागतेच म्हणून 2 बटाटेसुद्धा उकडायला ठेवले, भात ठेवला, दूध ठेवलं आणि इकडे डाळसुद्धा उकडायला ठेवलेली आहे. आणि भाजीची तयारी करून घेतली बटाट्याची भाजीची. त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद, कांदा व्यवस्थित भाजून घेतला, बटाटे टाकले, चवीनुसार मीठ आणि वरतून कोथिंबीर घातली आणि बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. लगेचच मी येळवण्याच्या आमटीलासुद्धा भांडं चढवलं. त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हिंग, हळद, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांद्याचं वाटण घातलं, तिखट मीठ चवीनुसार घातलं आणि जे काय तेल हे आपलं पाणी होतं डाळीचं ते सुद्धा येळून काढलं आणि अशा पद्धतीने आपली येळवण्याची आमटीसुद्धा तयार झालेली आहे आणि गुळवणीसुद्धा तयार झालेली आहे. पाणी आणि गूळ आणि हे आपलं वाणाचं साहित्य सर्व आहे, आपलं ब्लाऊज पीस, फणी, करंडा जे काय लागतं ते सर्व घेतलेलं आहे पूजेसाठी. दारात सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि आज पौर्णिमा असल्यामुळे लगेच उंबऱ्याला लेपनसुद्धा करून घेतलेलं आहे. व्यवस्थित वर चढवायचं म्हणजे लक्ष्मी जी काय आत येते ते आपल्यालासुद्धा वर चढवते यासाठी. आणि लगेच आपली उंबऱ्याची पूजासुद्धा करून घेतली. सर्वात प्रथम देवपूजा केली, उंबऱ्याची पूजा केली, मग वडाची पूजासुद्धा मी बाहेर जाऊन लगेच करून घेतली. मिस्टरांनी आपलं बादलीतच एक वडाचं झाडसुद्धा लावलेलं होतं, एक 7-8 महिने झालं लावलेलं आहे. तेच म्हणलं वड म्हणून पूजूयाच आता आपल्या दारात आहे तर. आणि पूजून घेऊन लगेचच मी साडी चेंज करून आत आले आणि आपटून आपटून आपली कणिक मऊसूत अशी करून घेतली. आणि एक 15 ते 16 पोळ्या मला करायच्या होत्या, कारण आमच्या मुलांना आणि मिस्टरांना फार पोळ्या आवडतात, त्यासाठी मला 15-16 पोळ्या कराव्याच लागतात. मी पावशेर डाळ टाकली होती शिजायला, त्या पद्धतीने आपल्या एक 15 ते 16 पोळ्या झाल्या आणि मुटके एक 5 ठेवायचे होते आणि एक गोळा पुरणाचा सुद्धा हवा होता नैवेद्यासाठी, त्यासाठी पुरणसुद्धा बाजूला काढून ठेवलं होतं मी.
आणि अशा पद्धतीने सर्व पोळ्या व्यवस्थित करून घेणार. एकही पोळी माझी फाटली नाही. सुंदर अशा पोळ्या मला पोळ्या बनवण्याचीच प्रॅक्टिस आहे आणि नैवेद्याचं ताटसुद्धा तयार करून झालेलं आहे. बघू शकताय, सुंदर असं नैवेद्याचं ताट करून मी नैवेद्य आपल्या घरच्या देवाला दाखवला प्रथम, मग वडाला दाखवला, नंतर बाहेर ठेवला आणि घरावर सुद्धा नेऊन ठेवला. मी बाहेर येऊन नैवेद्य आपल्या वडाच्या झाडाला दाखवत आहे. आणि दाखवून झाल्यावर मी काय केलं, सर्वांनी आम्ही जेवण घेतलं आणि धुणं वाळत टाकायचं होतं म्हणून मी वरती गेलेले आहे. धुणं वाळून टाकून झालं आणि ट्रॅक्टरचा आवाज येत होता म्हणून बघताना तिथे हे नांगरणी चालू होती आणि ते कुत्रंसुद्धा बसलेलं होतं. आणि 2-3 फोटोसुद्धा वडाचं पूजून झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर मुलाने फोटो काढलेले आहेत. आजचा vlog इथेच थांबवते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.